या दोन नेत्यांमधला जो वाद आहे, जो गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं पेटलेला पाहायला मिळतोय, त्याचाच पुढचा अंक हा आजही पाहायला मिळाला. दरम्यान जैन बोर्डिंग प्रकरणातनं माघार घेण्यास Ravindra Dhangekar यांनी नकार दिलेला आहे. या प्रकरणी धंगेकरांनी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळांवरती काही गंभीर आरोप केले. मात्र उपमुख्यमंत्री Eknath Shinde आपल्यावरती कारवाई करणार नाहीत असा विश्वासही धंगेकर व्यक्त करतात. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर Mahayuti मधील सहकारी पक्ष असलेल्या शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षात पुण्यात या मुद्द्यावरनं तणाव पाहायला मिळतोय. मोहोळ यांच्यावर केलेल्या टीकेनंतर पक्षाकडनं धंगेकरांवरती कारवाई होणार अशी चर्चा होती. मात्र शिंदे कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहतात, त्यांना बळ देतात, काहीही किंमत मोजावी लागली तरी मी लढणार असं धंगेकरांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे धंगेकरांना एक प्रकारे शिंदेंचंच अभय आहे का असाही सवाल उपस्थित झालाय. तर शिवसेनेचे नेते आणि माजी आमदार Ravindra Dhangekar नेमकं काय म्हणाले, तसंच केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळांनी याबद्दल काय स्पष्टीकरण दिलं ते सुद्धा पाहूया.
त्याच्यामध्ये अन्यायाच्या विरुद्ध आवाज उठवणं किंवा एखाद्या चुकीची घटना घडली त्याच्यावर बोलायचं नाही असं मला नाही वाटत कधी ते मला सांगतील. आणि ज्या वेळेला माझं चुकीचं असेल ना त्यावेळेला त्यांनी मला बोलले तर मी एका मिनिटात माघारी घेईन. पण मी नेहमी म्हणतो या प्रकरणामध्ये भारतीय जनता पार्टीचा शेवटचा कार्यकर्ता येऊन जरी मला सांगितलं की धंगेकर तुम्ही चुकताय आणि मला माझं समाधान झालं तर मी त्याचं ऐकेल ना.
5 वर्षापूर्वीचा एक व्हिडिओ काढला आणि त्यात सांगितलं की मी जाहिरात करतो. 5 वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे तो, कालचा परवाचा नाहीये. माझं म्हणणं आहे, जैन समाजाच्या विषयात, जैन बोर्डिंगच्या विषयातली सत्यता तपासा, त्याची माहिती सगळ्यांनी तुम्ही पण घ्या आणि मग बातम्या करा. एक आता परवा परत आता हा व्हिडिओ आला, परत काल कुठे ते बघितलं मेन्स अव्हेन्यूची जाहिरात कोणते करत होतं, मग काय पार्टनर आहेत का काहीतरी? मला असं वाटतं की ह्याच्यात जाऊ नये आपण.
आणि या सगळ्या प्रकरणी किंवा सगळ्या वादाबद्दल Sanjay Raut यांनी सुद्धा टिप्पणी केली आहे. काय म्हणाले राऊत आपण पाहूया.
अलीकडच्या काळामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये अंतर्गत संघर्ष ठिकठिकाणी उफाळून आलेला आहे. मोहोळ विरुद्ध धंगेकर हे मोहोळ विरुद्ध धंगेकर नसून मोहोळ विरुद्ध भारतीय जनता पक्षातला एक गट. धंगेकर हा म्होरा आहे. धंगेकरांना मालमसाला पुरवणारे हात वेगळे आहेत आणि धंगेकरांचे बोलवते धनी हे सरकारमध्ये बसलेले आहेत, हे मी तुम्हाला खात्रीनं सांगतो.
आणि या सगळ्या आरोप प्रत्यारोपांमुळे नेमकं काय होतंय तर Mahayuti तला तणाव थोडासा वाढतोय. त्यामुळे Uday Samant यांनी असं म्हटलंय की आपण धंगेकरांशी संवाद साधू, पण जर धंगेकरांशी बोलायचं असेल, त्यांना एक प्रकारे समज द्यायची असेल तर मग नवी मुंबईचं काय, हाही सवाल सामंतांनी उपस्थित केलाय.
नाही, धंगेकरांशी मी स्वतः बोलणार आहे आणि धंगेकरांच्या प्रवेशाच्या बाबतीमध्ये ज्यावेळी प्रवेश झाला तेव्हा मी देखील तिथे उपस्थित होतो. प्रत्येकानं Mahayuti मध्ये तेढ निर्माण होणार नाही ही दक्षता घेणं गरजेचं आहे. नक्की धंगेकरांच्या बाबतीमध्ये काय झालेलं आहे, मी तर आता सणाच्या निमित्तानं कोकणामध्ये होतो, परंतु मी स्वतः शिंदे साहेबांशी चर्चा करेन. वेळ पडल्यास मी पुण्याला जाऊन देखील धंगेकरांची भेट घेईन, कारण ते आमचे सहकारी आहेत. परंतु माझी त्यांना देखील एक विनंती आहे की भाजप, Shiv Sena आणि अजितदादांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही Mahayuti आहे, त्याच्यामुळे एकामेकाच्या बोलण्यानं समोरच्याची मनं दुखावतील असं धंगेकरांनी जसं करू नये तसं बाकीच्यांनी देखील कोणी करू नये या मताचं मी आहे.